संक्रांत आली की स्त्रियांची लगबग सुरू होते ती हळदी कुंकाची. याच हळदी कुंकू स्पेशल व विंटर स्पेशल आज आपण बनवणार आहोत उकडीचे matar मोदक. चला रेसिपीला सुरुवात करूया.
उकडीच्या मोदकाच्या स्टफिंगसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. इथे मी एक वाटी matar, अर्धी वाटी बटाटा हे दहा मिनिटे पाण्यामध्ये छान थोडेसे शिजून घेतलेले आहे. इथे अर्धी वाटी खोबरं, ओलं खोबऱ्याचा किस मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर, चिमूटभर हिंग, जिऱ्याची पूड, आलं लसूण मिरचीची पेस्ट,
धनेपूड,
चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य आपल्याला उकडीच्या मोदकाच्या स्टफिंगसाठी लागणार आहे. यानंतर आपण आता matar आणि बटाटा हे थोडेसे मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे, खूप बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसर आपण वाटून घेणार आहोत. इथे वाटाणा आणि बटाटा हे थोडेसे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. इथे वाटाणा व बटाटा यांचे मिश्रण छान जाडसर वाटून घेतलेले आहे. आता आपण स्टफिंगला फोडणी देऊया. इथे कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग. हिंग टाकल्यानंतर आपण जी आलं लसूणची पेस्ट केलेली होती, आलं लसूण हिरवी मिरची, ती पेस्ट टाकायची. हे छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतल्यानंतर त्यात आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले ओलं खोबरं टाकायचं आहे. खोबरं टाकल्यानंतर खोबरं देखील छान परतून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये ते छान मिक्स करायचं आहे. यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं वाटाणा बटाटा, ते वाटण आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. वाटण टाकल्यानंतर हे स्टफिंग छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान कोरडं होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खोबरं छान त्यामध्ये मिक्स करून आपण हे परतून घेऊया. यामध्ये आपल्याला टाकायचे आहे धना पावडर, जिरेपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे सर्व टाकून आपण हे मिश्रण छान कोरडे होईपर्यंत आता परतून घेऊ. मिश्रण छान कोरडे होईपर्यंत आपण इथं परतून घेतले. हे मिश्रण थंड करायला ठेवू आणि आता आपण उकडीच्या मोदकाची उकड करायला घेऊ. हे मिश्रण आता आपल्याला थंड करायला ठेवायचे. उकड करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. एक वाटी तांदळाची पिठी, एक वाटी पाणी. जेवढी आपण तांदळाची पिठी घेऊ तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. दोन चमचे दूध, अर्धा चमचा साजूक तूप, चिमूटभर मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला उकड करण्यासाठी लागणार आहे. आता आपण उकड करूया.
इथे कढई तापायला ठेवली, त्यामध्ये मी टाकणार आहे प-, प्रथम एक वाटी पाणी. पाणी टाकल्यानंतर त्या-, त्यामध्ये आपल्याला टाकायचं दोन चमचे दूध. दूध टाकल्यामुळे मोदकाला छान पांढरा शुभ्र कलर येतो. त्यानंतर अर्धा चमचा तूप. तूप टाकल्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचे. तूप जास्त प्रमाणात टाकायचं नाही, नाहीतर तुपाचा खूप उग्र वास येतो. आता ह्या पाण्याला छान उकळी येईपर्यंत उकळून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी टाकायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि मगच पिठी टाकायची आहे. आणि उन्हतणी जी आहे त्याच्या मागच्या बाजूने आपल्याला ती पिठी आपल्याला छान हलवून घ्यायची आहे या पद्धतीने. इथे पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. छान खळखळून अशी उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा पूर्णपणे, मगच त्यात आपल्याला तांदळाची पिठी टाकायची आहे. तांदळाची पिठी तुम्ही जो सुगंधी तांदूळ आहे त्याची पिठी घेऊ शकता. इंद्रायणी, बासमती, आंबेमोर अशा प्रकारचे तांदूळ उकडीच्या मोदकासाठी उत्तम आहे. आता येथे पाण्याला आपली छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदळाची पिठी घालूया. गॅस हा पूर्णपणे इथे कमी करायचा आहे, मगच तांदळाची पिठी टाकून आपल्याला ती हलवून घ्यायची आहे. इथे घाई करायची नाही, एकदम हळूवारपणे आपल्याला ही पिठी छान एकजीव करून घ्यायची.
इथे पीठ मी छान एकजीव केलेलं आहे. आता आपण थोडंसं पीठ पिठाचा गोळा असा छान हातावर घेऊन बघायचा बघा, आणि त्याची अशी गोळी करून बघायची. थोडीसुद्धा गोळी अशी हाताला चिटकत नाही, म्हणजे आपले पीठ छान एकजीव झालेले आहे. आता हे आपल्याला दहा मिनिटे असेच दहा किंवा पंधरा मिनिटे झाकण ठेवून गॅस बंद करून आपण दहा किंवा पंधरा मिनिटे हे पिठे अशीच ठेवणार आहोत. पंधरा मिनिटे पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण उकड एका ताटामध्ये इथे काढून घेऊ आणि उकड छान एकजीव करून आपल्याला इथे ती उकड मळून घ्यायची आहे. आपल्याला हे बघा, आता आपल्याला इथे उकड अशी छान एकजीव करून इथे मळायची आहे. आपल्याला इथे पाण्याचा हात लावायचा आहे. पाण्यात हात पाण्यात हात बुडवायचा आणि उकड मळायची. पाणी घ्यायचे नाही, फक्त पाण्याचा हात उकड मळाय मळताना आपल्याला लावायचा आहे. थोडासा चटका बसायला लागला की पुन्हा पाण्यात हात बुडवून उकड छान एकजीव करूया. आपल्या उकडचा कलर कसा छान पांढरा शुभ्र आलेला आहे आणि उकड ही छान एकजीव करून झाल्यानंतर बघा कशी लोण्यासारखी मऊ आपली उकड ही तयार होणार आहे. इथे आपली उकड छान एकजीव करून मळून झालेली आहे. बघा उकड थोडीसुद्धा हाताला चिटकत नाही. बघा याचा गोळा केला तरी असा छान गोळा तयार होतोय. बघा उकड थोडीसुद्धा हाताला चिटकत नाही, म्हणजे आपली लोण्यासारखी मऊ अशी पांढरी शुभ्र उकड इथे तयार झाली. आता आपण असेच एकसारखे गोळे तयार करून आपण मोदक तयार करण्यासाठी घेऊया. उकड करण्याचे देखील एक कौशल्य असते. या पद्धतीने उकड करून बघा, तुमची उकड अगदी परफेक्ट होईल. आपल्या उकडीचे इथे एकसारखे गोळे करून झालेले आहे. बघा एकदम मऊ आणि कापसासारखे पांढरे शुभ्र असे आपले गोळे दिसत आहे. आता आपण मोदक करायला घेऊ. हे गोळे केले हे झाकून याच्यावर झाकण ठेवा. गोळा ठेवून आपल्याला इथे लाटणे, याला थोडेसे आपण पीठ लावू शकतो. तांदळाची पिठी याला आपण लावायची आहे आणि लाटण्याने छान ही पारी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ देखील आपल्याला ही पारी लाटायची नाही.
बघा पारी देखील किती छान मस्त अशी लाटली जाते आणि एकदम सॉफ्ट अशी आपली ही उकड तयार झालेली आहे. इथे आपली पारी छान लाटून झाली आहे. अशी तळहातावरती पारी ठेवून याला आपल्याला अंगठा आणि बाजूचे बोट या दोन बोटांमध्ये ती पारी घेऊन मधल्या बोटाने मागे प्रेस करायचं आणि अंगठ्याने मागे प्रेस करायचं. मधल्या बोटाने मागे लोटायचं आणि अंगठ्याने मागे प्रेस करायचे. अशा प्रकारे आपल्याला त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. अशा छान कळी ही थोडीशी खाली खालपर्यंत दाबा म्हणजे कळी छान आपली मोठी दिसेल. अशा प्रकारे आपल्याला सर्व कळ्या पाडून घ्यायच्या आहे. पारी अशी गोल गोल फिरून आपल्याला इथे छान सर्व कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे आपला छान कळ्या पाडून झालेल्या आहेत. नंतर सारण टाका, कारण आधी सारण टाकल्यानंतर आपल्याला त्या कळ्या पाडायला थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. ना यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलं होतं ते स्टफिंग आपल्याला यामध्ये टाकायचे. इथे स्टफिंग टाकलेले आहे मी. यामध्ये स्टफिंग खूप जास्त टाकू नका, कारण मोदक बंद करायला त्रास होतो, त्यामुळे मीडियम स्टफिंग टाका, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही. त्यानंतर मोदक असा गोल गोल फिरवून असा गोल गोल फिरवत आपल्याला वरती न्यायचे आहे सर्व कळ्या. गोल फिरवून वरती या पद्धतीने आपल्याला वरती घ्यायचा आहे आणि वरचा भाग जेवढा कमी करता येईल तेवढा आपल्याला वरचा भाग हा कमी करायचा आहे. वरचा भाग आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. छान असा आपला मोदक इथे तयार झालेला आहे. इथे आपले सर्व मोदक रेडी झालेले आहे. आता आपण याला पंधरा मिनिटे वाफवून घेऊया. इथे मी खाली स्टीलचा कुकर ठेवला आहे, त्यावर एक जाळी ठेवली आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये मोदक ठेवून पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे. दहा मिनटं वाफवले तरी चालेल, कारण आपण बटाटा आणि वटाण बटाटा आणि वाटाणे हे आपण शिजून घेतलेले आहे, त्यामुळे दहा मिनटे वाफवले तरी चालू शकते. खाली बेसला चाळणीला थोडंसं आपण तूप लावून घेतलेले आहे. इथे वाटीमध्ये मी मा पाणी घेतलेले आहे. मोदक ठेवताना आपल्याला असा तळ पाण्यात पाण्यात बुडून मग यामध्ये आपल्याला असा मोदक ठेवायचा आहे, जेणे पाण्यात बुडवल्यामुळे मोदक खाली चिटकत नाही. थोडासा पाण्यात बुडवायचा आणि मोदक आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचा. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मोदक हे ठेवून घ्यायचे आहे. इथे मी सर्व मोदक हे छान ठेवून घेतलेले आहे चाळणीमध्ये. याच्यावर आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, जेणेकरून ते मोदक आपले कोरडे होणार नाहीत. यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटे हे वाफवून घ्यायचे आहे. आता मी यावर झाकण ठेवले. आता आपण दहा मिनिटे मोदकाला वाफ देऊ. ही मीडियम हीटवर द्यायची आहे वाफ, ही मीडियम हीटवर द्यायची. खूप कमी गॅस करायचा नाही आणि खूप जास्तही गॅस करायचा नाही. जास्त गॅस केला तर पाणी जास्त उकळते आणि ते मोदक असे ओलसर होतात, जास्त फुल गॅस केला तर. दहा मिनिटे झालेले आहेत. आता आपण मोदक उघडून बघूया. इथे दहा मिनिटे झालेले आहेत. आपले मोदक छान रेडी झालेले आहेत. पांढरे शुभ्र लोण्यासारखे मऊ असे आपले मोदक दिसत आहेत. आता आपण हे मोदक सर्व करूया. बघा, इथे मोदक ओपन केल्यानंतर व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन किती झकास दिसते बघा. मोदक खालून देखील आपला एकदम व्यवस्थित झालेला आहे.
अशाच तुमच्या आवडीच्या व चटकदार रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हां, नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.